ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
श्री रामकृष्ण हरी माऊली.
शिस्तीमध्ये आणि लाईनीमध्येच बसायचं आहे.
माऊलींचा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा म्हणजे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव आहे आणि आज याला सुरुवात झालेली आहे.
मागच्या मावशी एका लाईनीमध्येच बसायचे, लाईन सोडून कोणी बसू नका. एक हाताचा अंतर ठेवा.
तीन मे पासून आजची सुरुवात आहे.
खाली बाजूला आपल्याला साडेतीन तास एका जागेवर बसायचं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
केळगाव रोडला माऊलींच्या आळंदीच्या मंदिरापासून अवघ्या साडेतीन चार मिनिटाच्या अंतरावर हे प्रशस्त व्यवस्थापन या ठिकाणी माऊलींच्या या जन्मोत्सवानिमित्त केलेलं आहे.
आपल्याला जाग्यावरच ज्ञानेश्वरी उपलब्ध होणार आहे.
आणि हे आपण पाहू शकता या ठिकाणी पहाटे तीन वाजल्यापासूनच भाविकांची या ठिकाणी सगळं गर्दी होते आणि या ठिकाणी पारायण माऊलींच्या निमित्ताने ज्ञानेश्वरीचं पारायण सगळेजण सामूहिकरित्या करण्याचा आता या ठिकाणी प्रवाह सुरू होतोय.
येणाऱ्या कर्मचाऱ्यांना ज्ञानेश्वरी वाचण्याकरता थोडासा रस्ता असला पाहिजे.
आपल्या सर्वांसाठीच, आपल्या सर्व नाथभक्तांसाठीच माऊलींच्या चरणी आपण आशीर्वाद याचना करत आहोत. आदेश रामकृष्ण हरी माऊली, आदेश अलख निरंजन रामकृष्ण माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
शक्यतो सात दिवस सोडायची नाही.
माऊलींच्या सप्तशतकोत्तर आजच्या या सुवर्ण महोत्सवी या महाअमृत सोहळ्यानिमित्त म्हणजे साडेसातशे वर्षाच्या या पर्वानिमित्त या ठिकाणी हा महादिव्य महाभव्य असा हा महासोहळा आयोजित केलेला आहे.
मग पुढं बसल्याच्या बसलेल्या सर्वांनी असं म्हणायचं नाही की माझी पुढे जागा आहे, मी अर्ध्या तासानंतर येईल.
आपल्या सर्व गुरुकृपा आश्रम, नाथपीठम, स्वयंशक्तीपीठ, नाथपीठम सर्व परिवाराच्या वतीने आपण या ठिकाणी माऊलींच्या चरणी विनम्र अभिवादन करतो.
अगोदरच येऊन बसायचे. जिथे आपल्याला जागा उपलब्ध झाली असेल त्यांनी तिथेच बसावं, पुढे येण्याची कोणीही कृपा करू नये.
या ठिकाणी आपण पाहतो महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही प्रतिमेची या ठिकाणी स्थापना केली आहे.
आणि ज्या पारायण वाचकांना बसण्यास त्रास होतो त्यांच्याकरिता
सनई चौघड्याच्या स्वरात हा महासोहळा सुरू झालेला आहे. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी माऊली आणि ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज माऊली या ठिकाणी आहेत.
साईडला खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय की पारायणासाठी सगळं व्यवस्थापन उत्तम प्रकारे केलेलं आहे.
सर्वांना स्क्रीनवर सर्व मंडपातलं दृश्य दिसणार आहे.
पहाटे साडेतीन वाजल्यापासून हे सगळं व्यवस्थापन सुरू आहे आणि मंडळी येत आहेत लांबून लांबून वेगवेगळ्या गावावरून, पूर्ण भारतामधून, भारताच्या बाहेरून.
आलेल्या सर्व महिलांना परत एकदा सूचना, पाठीमागे भरपूर जागा आहे.
आदेश रामकृष्ण हरी माऊली. आपल्या सर्व नाथभक्तांसाठी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो आणि निवेदन मांडलेलं आहे. आदेश अलख निरंजन रामकृष्ण.
एक लाईन मध्ये.